नमस्कार मंडळी, प्रकाश कचरे आयुर्वेदिक उपचार चॅनलमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी तुम्हाला नवीन वनस्पती बघा कुडई कुडई ह्या वनस्पतीबद्दल माहिती देतोय. तर हे आयुर्वेदात तिला खूप महत्त्वाचं स्थान आहे बघा. कुडईची बघा पानं बघा तुम्ही असं, आणि हे कुडईला शेंगा आल्यात बघा, व्यवस्थित बघा, कारण कसं आहे तुम्ही व्यवस्थित पाहिलं तरच तुम्ही तो उपचार करू शकता. कुडईचे असं बघा हे काळ्या शेंगा आहेत, असे जॉईंट असतात एकमेकाला बघा, असं बघा तुम्ही दुसऱ्या पण दाखवतो बघा, ह्या कुडईच्या शेंगा आहेत आणि ही अशी पानं आहेत. तर ही आयुर्वेदात खूप महत्त्वाची वनस्पती आहे. तर तुम्हाला मी आज याच्याबद्दल माहिती देतोय.
तुम्हाला मी याचा एक महत्त्वाचा गुणधर्म सांगणार आहे. कुडई ही बहुतेक सर्वांना परिचयाची आहे. ग्रामीण भागातले कोणाला विचारलं तरी कुडई कोणीही सांगेल. बघा अशा शेंगा कशा आणि अशी पानं असतात. तर सांगायचा एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे आम्ही पूर्वी जंगलात बैलं चारायला जायचो. म्हणजे हे गुरं चारायला गेले असताना गाई वगैरे असायचे, काही न मारणाऱ्या पण गाई असायच्या. मग त्याचं आम्ही दूध काढायचो. दूध काढलं ना का हे कुडईचे चीक 2 ते 3 थेंब टाकले चिकात का तात्काळ त्याचं दही व्हायचं, असं घट्ट दही बनवता यायचं. तरी सोपी आयडिया तुम्ही पण करू शकताय. मस्त 5 मिनिटात तुमचं दही रेडी. दुधात 2 ते 3 थेंब टाकले, घट्ट दूध होऊन जाते आणि दही होते आणि आंबटसुद्धा नाही, गोड दही होते. तर असं हे एवढं खूप उपयोगी आहे. आम्ही तात्काळ म्हणजे दुधाचं दही करून खाल्लेलं आहे, म्हणून हे मला सांगावंसं वाटलं. पण अजून आवर्जून दुसरं सांगावंसं वाटतंय का, जर बघा चिकट संडास होते, आव पडते, असा जर त्रास होत असेल तर तुम्ही हे कुडईची साल घेतली म्हणजे चौंगाभर 4 बोटाच्या हिशोबाने अशी साल घ्यायची तेवढी, आणि सकाळी सकाळी जर उपाशीपोटी कपभर पाण्यात ठेचून जर तुम्ही जर पिली तर तुमची आव तात्काळ बरी होणार. एवढं रामबाण आणि आयुर्वेदिक आहे, खूप प्रभावी आहे ते आव पडण्यावर. जर आव जर कोणालाही पडत असेल तर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच थांबेल. तर हाही तुम्ही प्रयोग करू शकता. तसेच बऱ्याचशा जणांचे बघा नेहमी नेहमी दात दुखत असतात, तर तुम्ही काय करू शकता, ह्या कुडाईची साल काढायची आणि त्याचा काढा तयार करायचा. म्हणजे साधारण काढा करायला काय, 2 ग्लास पाणी घेतली, थोडीशी साल घेतली आणि उकळवली, 1 ग्लास राहिले एवढं ठेवलं, आणि तर ज्या काढ्याने गुळण्या केला तर तुमचं दातदुखी बरी होण्यास मदत होईल. तर तुम्ही काढ्याने असं गुळण्या केलं तर दाताला आराम. दातदुखीबरोबर बरेचसे जणांना बघा दाताला हिरड्या येतात. हिरड्या आल्यामुळं त्याच्यातून पू येणं, रक्त येणं, किंवा तोंडाचा जर वास येत असेल, असे मुख दुर्गंधी येते, तर मग तुम्ही एक सोपा उपाय म्हणजे ही कुडई आहे, कुडाईची साल काढायची, मस्त सावलीत सुकवायची आणि सावलीत सुकवल्यानंतर याचं चूर्ण करायचं आणि हे चूर्ण जर तुम्ही हिरड्यांना घासलं, दातांच्या फटीत घासलं तर याने हिरड्यातून येणारं रक्त, पू किंवा तोंडाचा वास हे पूर्णपणे दूर होईल आणि हिरड्यांना मजबूती बळकट येईल आणि लवकर बरे होतील. तर हा असा प्रयोग केला तर तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. तर एवढा बहुगुणी आणि आयुर्वेदिक कुडई म्हणजेच कुडा आहे. तर ग्रामीण भागात कुडईच म्हणतात, काही कुडा म्हणतात. तर हे तुम्ही याचा असा उपयोग करू शकता. अजून एक महत्त्वाचा उपयोग तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे बघा, हल्ली बघा बऱ्याचशा जणांना मूळव्याधीचा त्रास जाणवतो. म्हणजे मूळव्याधीतून रक्त येणं, खाज येणं. जर मूळव्याधीतून रक्त येत असेल तर रक्त इतकं भयानक असतं का माणूस भीतीनेच घाबरतो आणि पूर्ण त्या रक्त जाऊन जाऊन विकनेसपणा येतो. यासाठी सोपा उपयोग काय करायचा आहे, ह्या कुडईची साल घ्यायची, ती सुकवायची, चांगली पावडर करायची आणि ती गाईच्या दुधासोबत किंवा गाईच्या तुपासोबत, आणि जर तुम्हाला आवश्यक वाटलं तर त्याच्यात चवीला साखर घेऊ शकता. जर जेवणाआधी सकाळी, दुपारी, संध्याकाळी असं तुम्ही 4 ते 5 दिवस घेतला तर तुमचं मूळव्याधीत येणारं रक्त तात्काळ बरा होणार. एवढं आयुर्वेदिक आणि रामबाण उपाय आहे, तर तुम्ही हे करू शकता. एवढं महत्त्वाचा उपयोग आहे. हल्लीच्या दूषित वातावरणामुळे किंवा वातावरणाच्या बदलामुळे बऱ्याचशा जणांना बघा दम्यासारखा आजार जमतो, फुफ्फुसाचे आजार जडतात. तर या दम्यासारख्या आजारासाठी कुडा म्हणजेच कुडई ही सुद्धा दम्यावर खूप गुणकारी आहे आणि प्रभावी आहे. जर तुम्ही कुड्याची साल गाईच्या दुधात उकळून जर पिली सकाळी आणि संध्याकाळी 2 टाईम, तर तुम्हाला जुनाट असे दम्याचा आजार असेल, धाप लागत असेल किंवा फुफ्फुसाला काही त्रास होत असेल तर तो याने नक्कीच त्याच्यात आराम पडेल. तर असं जर तुम्ही नियमित केलं तर तुम्ही दम्यासारखा आजारसुद्धा याने पळवून लावू शकता. एवढं प्रभावी आणि आयुर्वेदिक असं हे बहुगुणी कुडा ही वनस्पती आहे. ही तुम्हाला कुठेही जंगलात, रस्त्याच्या कडेला किंवा माळरानावर अशी मिळू शकेल. तर ती मंडळी याचा वापर नक्की तुम्ही करा. मंडळी, मी जी माहिती काही तुमच्यापर्यंत आयुर्वेदिक माहिती पोहोचवण्याचा एक प्रयत्न करतोय, तर ही पोहोचवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते. तर तुम्ही जर बघतच असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक करा आणि तुमच्या एका शेअरने किंवा एका सबस्क्रायबरने भरपूर मला काही प्रोत्साहन मिळेल. तर मला एक तुम्ही जर आवडतच असेल माझं चॅनल किंवा बघतच असाल तर नक्की माझे चॅनल लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि इतरांनाही शेअर करा.
धन्यवाद.